आंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी श्री ज्वेलर्स नावाच्या दुकानावर तीन अज्ञात इस्मांनी घुसून बंदुकीचा धाक दाखवून जबरी चोरीने सोन्याचे दुकान लुटून नेले होते त्याबाबत आंबड पोलीस स्टेशनला एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस तीनशे अकरा तीनशे नऊ पोटकलम चार बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर माननीय डी सी पी क्राईम श्री प्रछान बच्चाव सर माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांनी आम्हाला सूचना व देऊन मार्गदर्शन करून गुन्हे उघडक्याबाबत आदेश दिले होते त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कर सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आम्ही तात्काळ आम्ही व टीम तसेच पी एस आय श्रीमंत व टीम अशांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन सी सी टी व्हीची पाहणी केली आरोपीचा येण्याचा आणि जाण्याचा असे दोन्ही रूटचे पाहणी आमच्या दोन्ही टीमने केली दोन्ही टीमची पाहणी करीत असताना गुन्हे शाखेस गुप्त बातमीदार बातमी मिळाली की सदर गुन्हा सदर गुन्ह्यातील एक इसम हा काळ्या रंगाच्या बुलेटवर बसून सिन्नर फाटा परिसरात येणार आहे अशी बातमी मिळाल्यानंतर पी एस आय श्रीवंत त्याच्यानंतर महेश साळंके विशाल काठे कैलास चव्हाण विशाल देवरे मिलिंद सिंग परदेशी राहुल पालखेडे विलास चारोस्कर मुतार शेख अप्पा पानोळ अमोल कोष्टी नितीन जगताप आणि रामबडे अशा आशांची टीम आम्ही त्या ठिकाणी सापा लावून इसम नामे आ, निलेश उर्फ शुभम ह हिरालाल बेलदार राणार दत्तनगर सिडको ना चुंचाळे नाशिक याच ताब्यात घेतले त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल त्यानंतर चा सोन्या चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख चाळीस हजार दोनशे पंचवीस रुपये जप्त करून आरोपीने दिलेल्या कबुलीवरून दाखल असलेला गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे सध्या या गुन्ह्यामध्ये एक आरोपी अटक आहे दोन पाहिजे आरोपी आहे त्यांचा तपास गुन्हे शाखा युनिट एक करीत आहेत नाही आरोपीकडनं अजून कट्टे हस्तगत करणे बाकी आहे रेकॉर्डवर असल्याची माहिती आहे त्या वगैरे तो मोबाईल स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये पहिले अरेस्ट हो, होता सातपूर पोलीस स्टेशनला दोन हजार एकोणवीस मध्ये कोणाच्या नावावर काय नावावर याचा अधिक तपास अजून करणार आहे रेकी म्हणजे त्या केली होती आणि ते शोधत होते दुकान त्या टायमाला रेकी करून यांनी हे दुकान बघून ही चोरी केलेली आहे चेतन हद्दीमध्ये दिनांक सतरा दोन हजार पंचवीस जो गुन्हा घडलेला होता सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मान्य आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर सर यांनी आमच्या दोन टीम तयार केल्या होत्या सदर ठिकाणी कड सरांनी स्वतः घटनास्थळी भेट दिलेली होती त्यानंतर आम्हाला सूचना केल्या होत्या जाण्याचा आणि येण्याचा मार्ग बघायचा तर आम्ही जाण्याचा मार्ग बघण्यासाठी सोपनी तोडकर सर यांची एक टीम होती आणि येण्याचा मार्ग बघण्यासाठी माझ्यासोबत एक टीम होती आम्ही जाण्याचा येण्याचा मार्ग बघत असताना आम्हाला एक गुप्त बातमीदार वात माहिती मिळाली की सदर जो व्यक्ती ज्यांनी चोरी केलेली आहे तो काळ्या रंगाच्या बुलेटवर सिन्नर पाठ येणार आहे त्यानुसार आम्ही माझ्यासोबत आता जे सरांनी सांगितले राहुल पालखेडे विशाल काटे महेश साळुंखे कैलास चव्हाण अम आप्पा पानोळ अमोल कोष्टी नितीन जगताप राम बर्डे अशांनी आम्ही सिन्नर भाटा येथे सापळा लावून सदर आरोपीला बुलेटचं ताब्यात घेतले त्याच्याकडेच झडती घेतली असता त्याच्याकडे आम्हाला चोरीस गेलेले सोन्याचे दागिने मिळून आलेले ते आम्ही पंचांसमक्ष आता जप्त केलेले आणि आता त्याच्यावर पुढील कारवाई आम्ही करत आहोत नाही अजून पूर्ण गेलेले मला अजून जप्त झालेलं नाही आहे अजून दोन आरोपी पाहिजे आरोपी निष्पन्न झाले पण त्यांना अटक करणं अजून बाकी आहे